रायगडमधील सर्व नगरपालिकांमध्ये बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष नशीब आजमावणार, raigad जिल्हा अध्यक्ष सचिन साळुंखे यांची माहिती. रायगडच्या राजकारणात शेतकरी नेते बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष सक्रिय झाला असून रायगडच्या सर्व नगरपालिकांमध्ये जास्तीत जास्त उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवून प्रहार जनशक्ती आपले नशीब आजमावणार असल्याची माहिती प्रहारचे जिल्हाध्यक्ष सचिन साळुंखे यांनी दिली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे एबी फॉर्म साळुंखे यांनी उमेदवारांना दिले. पुढील दोन दिवसात उमेदवार आपले अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल करतील अशी माहिती साळुंखे यांनी दिली आहे. शेतकरी, कष्टकरी, दिव्यांगांच्या समस्या घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची जिल्हाध्यक्ष सचिन साळुंखे यांनी दिली माहिती.
बघा, रायगडमधून आम्ही दहा नगरपालिका ज्या रायगडमध्ये आता होणार आहेत त्याच्यामध्ये दहाच्या दहा नगरपालिकेमध्ये आम्ही उमेदवार देतो आहे. आज आम्ही mahadमध्ये आलो आहे. mahadमध्ये आम्ही नगरसेवकसाठी आणि नगराध्यक्षासाठी पण आम्ही जागा जागा दिलेली आहे. आणि आता याच्यापुढं mahadमध्ये म्हणा पहिली सुरुवात आम्ही केले तरी रायगडमधल्या सगळ्या ज्या नगरपालिकेचे जेवढे पण सीट आहेत तेवढे आम्ही जोमाने सुरुवात केलेली आहे. दिव्यांग, मच्छीमार, शेतकरी यांच्या जेवढ्या समस्या आहेत ह्या घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आणि आता तुम्हाला आता चुरस बघायला मिळेल, कारण की प्रहारनी उडी मारलेली आहे रायगडच्या राजकारणामध्ये.